मित्रांनो, बऱ्याच दिवसांना आज व्हिडिओ करते. 10-15 दिवस झालं मी आजारीच होती. पेशी कमी झालते म्हणून मळ्यात पण आली नाही, घरीच होती, आजारी होती, त्यामुळे व्हिडिओ पण केला नाही. आज व्हिडिओ करते. आज आम्ही बघा आठवड्याला आले मी, एवढी फळं होती तेव्हा आलते, त्याच्यावर आली एवढी साईज झाली बघा ह्याची फळांची. 100 ग्रॅम झालं आहे डाळिंब. आता आम्ही ह्याला साईज वाढण्यासाठी औषध घेऊन आलो आहे सोडायला, औषध ड्रीपद्वारे. चला तर बघा बघा ही आमची अशी डाळिंब आहे ती, काय 100 ग्रॅम आहे ती, काय बारकी ती, तर कायला कुजवाच लागला आहे बघा. बघा ही बारकी काय लिंबावानी पण आहे ती. तर अशी डाळिंब आहे, जरा पातळच फळ आहे, जास्त नाही एवढे फळं. असू द्या म्हणलं, हाय ते आलं ते पदरात घेऊया म्हणलं. म्हणून बघा साईज वाढवावं सण्यासाठी आम्ही चालली आमची धडपड ह्या डाळिंबाची. म्हणलं साईज तरी जास्त नागा नसना फळं जास्त, पण साईज वाढली पाहिजे ती. म्हणून आम्ही आता बरीच औषधं आणलीत ह्याला. ते आता ठिक्यात आहे ती, मला काय औषधाची नावं लईश माहीत नाही, ती माहीत आहे ती सांगते तुम्हाला परत ना. पण तोपर्यंत बघूया आपण ठिक्यात कोणची कोणची औषधं आहे ती. चला तिथं जाऊया आपण बघायला औषध. ठीक दिसतंय पिंडीच आहे बहुतेक कशाच तर. ते काय औषधाचं ठिकाण आहे नाही माणसाला, गुरांच्या औषधात कसला, गुरांच्या पोत्यात कशात औषध आणले तर ते ठीक आपलं लय औषध होती गाडीवर काही बसना ती, म्हणून ठिक्यात घालून आणली ती. या एवढं पॅक बांधून आणलंय त्याला. पडलं बिडलं म्हणजे का करायचं वाटण, मुलकाची महागाची औषधं म्हणल्यावर काळजीनं आणली ती बांधून पूर्ण. इथे एक बांधलं या, इकडे एक बांधलं या. सोडायला बी मला सुटना पटापटा, एवढं बांधलंय. सुटलं सुटलं एकदाशी. बघा ही मिठावणी औषध कसलं आहे बघा, ही मिठावणी आहे बघा. मोठं मीठ असतं का नाही आपलं, तसलं आहे.
कॅल्शियम
ह्याला कॅल्शियम म्हणायचं वे, कॅल्शियम. ही आता पिंडी काय ही पावडरच आणली.
Fulvic acid.
बघा तुम्हाला नाव माहीत आहे ते मला माहीत नाही.
Ammonia acid.
<laughs> हे बघा, ही पिटी साखर आणली.
फेरस आहे ती.
फेरस बरोबर, मी साम्य नाव घेतलं का नाही, पिटी साखर फेरस. अयो हे बी तसलंच आहे पिटी साखर.
लय पुढं आणले या मळ्यात आल्या पक्ष्यांचा आवाज. आणि ही अजून काय आहे? काचवणी.
Magnesium sulphate.
काचवणी आहे बघा ही. फुटल का एका एक ठेवल्या?
खाली खाली ठेव की.
खाली ठेवू का?
गवत.
ठिक्क भरून औषध आणलंय आज. दिवसभर आज.
सुट्टा सुट्टा पार्ट आणलाय का?
हा.
कुठल्या कंपनीचं नाव बी करायला नको आणि काय नको, सुट्टा सुट्टा पार्ट आणलाय सगळं.
सुट्टा पार्ट आणलाय वी, पाकिटात आणलं नाही, सगळं पिशवीत घालून आणलं. अयो लय अजून. ही काय आहे? बेसन पीठ.
बेसन पीठ.
खरं आहे का?
माय.
मी म्हणते बेसन.
अमोनिया ॲसिड असेल ते.
मी ॲसिड आहे वी. स्लेरी अजून घालायची की भिजू.
फुटलेलं आतच राहते, काय फुटले ते आतच राहते. फुटलं फुटलंय का मग शेतातून टाक.
फुटलेलं निळं फुटलं ही असलं. दुसरं आहे की पुढं फुटलेला बाहेर आत. ही काढती बाहेर, ही नाही फुटला. ही काय निळं निळं आहे बघा. अजून एक पिठी साखर आहे आत. अगं बाई, ही पण फुटलं, एकत्र झाली दोन्ही औषधं.
फोडा काय आहे
फोडाय आहे पण ह्या बॅलरमध्ये घालायचं, ह्या बॅलरमध्ये ह्या हे अर्धा ह्याच्यातच घालूया. फुटलेलं टाकू औषध.
टाक की आता बस.
तर हो का, आम्ही आता भिजू घालतोय ह्या बॅलरमध्ये एकदम सगळे मिक्स औषध आणले ती वाईली वाईली पण मिक्स घालायची ती भिजू. त्याची पिशवी आधीच फुटलेली होती, ती काय बरोबर फुटली नव्हती, फाडायची ना. गाठी असली म्हणजे सोडायला वताय तर येत, वतायलाच येईन. राहू द्या कागद. ही साईज वाढीसाठी, बाकी काय नाही बघा. त्याला बागला ह्यांदा कमी फळ आलंय, त्यामुळे साईज वाढीसाठी बघा आणले हे सगळे औषध. त्याचा निळा कलर होता ना, आता काळाच झाला. काळाच झाला कलर ह्याचा निळा होता असताना. परत मी चांगलं पाण्यानं हात धुते, ते आता काय हात आपला भरणार नाही.
मगाच्या पिशव्याच फुटलेल्या आहेत. बघा बरं आता कसं गेलं. तर पाण्यात बुडवायची गरज नाही का? मिठावानी पुडा एक. मिठावानी पुडा एकच आणलाय, बाकी सगळं डबल आणलं. बागासाठी आपलं करतोय, पण काय बागच हेच होईना. पण आता साईज वाढलीच पाहिजे एवढ्या ह्याच्यासाठी. एवढे आणली ते औषध 4-5 हजाराचे येते. काय कलरच चेंज झाला औषध. पांढरे शिपट आहे ते बरं, ही औषध त्याचा कलरच चेंज झाला डायरेक्ट. अजून कसला पुडा आहे कोणास पावडर आहे पावडर. मेहंदीचा पुडा आहे का? इथं सोडून घेते म्हणजे वता येते बरोबर. वाईट नको, अंगावर ये नको, काय नको. काठीनं हलवलं म्हणजे सगळं मिक्स होतंय औषध. पावडर लवकर का होती मिक्स म्हणा, फपुट आहे नुसतं. वासही लागला औषधाचा. मला जरा वेळ भिजू घालायला. कागद परत ही का नाही एका जागेला गोळा करून ठेवायला लागते ते. चालत नाही.
अयो, पडली असते आता मी. त्यात एक पुढे आहे ना, बरं झालं ठिक्यात घालून आणलं. असं येतंय बी तर. आता बघा, मिक्स केलं मी सगळं, सगळी औषध पुढं सगळं ओतून टाकलं ह्यात. आता बघू ह्याचा रिझल्ट काय आपण. आता हे हलवाई नाही गेलो, खाली डिपसा होऊन बसलाय सगळ्या औषधाचा. असं हलवाय लागतंय बघा. तवर लाईट इरगळूस तर जाया बी यायची अजून. लाईटीचा लय प्रॉब्लेम, सारखी दिवसा लाईट असली सारखी जाते 5-5 मिनिटाला. बाई गुळूनी तयार झाली आहे का? कसा आहे कलर, फेस आला एकदम गुळूनी. आता आम्ही लाईट आली का नाही ही सोडतो, तोपर्यंत भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. आता इथून पुढं रोज व्हिडिओ आपलं येणार. तोपर्यंत नमस्कार.